गोव्यात कोणालाच कायदा आणि सुव्यवस्थेचं भय उरलेलं नाही हे दररोजच्या घटनांवरून स्पष्ट होतंय. कोणीही कधीही हातात हत्यार घेऊन बिनधास्तपणे जीव घेण्याचा प्रयत्न करत आहे. असंच ताजं उदाहरण काणकोण तालुक्यातील गावडोंगरी गावामधून समोर आलंय. गावडोंगरीच्या फुलामळ भागात एका 23 वर्षीय तरुणावर त्याच्याच चुलत भावाने जीवघेणा हल्ला केल्यानं तो गंभीर जखमी झालाय. सध्या त्याची प्रकृती चिंताजनक आहे. मधु झोरे असं या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांच्या विरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. मधु झोरे आणि संशयित हल्लेखोर जानू झोरे, दीपक झोरे आणि बोंबू झोरे हे चुलत भाऊ आहेत. त्यांच्यात पूर्वीपासूनच कौटुंबिक वाद सुरू आहे. याच वादाचं पर्यवसन 21 डिसेंबरला हाणामारीत झालं. यावेळी संशयित झोनू मोरे, दीपक झोरे आणि भुंबू झोरे यांनी हातात विळा, कोयता, कुऱ्हाडी धरून मधुवर हल्ला चढवला. ही माहिती काणकोण पोलिसांनी पत्रकारांना दिली आहे. हा हल्ला इतका जबरदस्त होता की मधु हा रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. त्याच्या शरीरावर गंभीर जखमा झाल्या होत्या. या भीषण प्रकारामुळं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. घटनेनंतर तात्काळ जखमी मधुला स्थानिकांच्या मदतीनं काणकोण आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. मात्र रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाल्यानं प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी बांबोळी इथं goa वैद्यकीय महाविद्यालयामध्ये हलवण्यात आलं. मधुची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. डॉक्टर त्याचा जीव वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. काणकोण police या घटनेचा पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळं गोव्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणालाच अजिबात धाक उरलेला नाही हे स्पष्ट होत आहे. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.